कॉपीराईटची खोटी केस, सरकारची फसवणूक. जिल्हा न्यायालय पुणे, भारत सरकारचे ट्रेडमार्क ऑफिस, कॉपीराईट ऑफिस यांची केलेली फसवणूक. बेहिशोबी मालमत्ता जमा करणाऱ्या Doctor Bawaskar Technology Agro Private Limited Pune कंपनीवरती तसेच डायरेक्टर धैर्यशील विनायक बावस्करवर व इतर डायरेक्टर्स तसेच कंपनीमधील कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवाजी देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. शिवाजी देशमुख काय म्हणालेत पाहूया.
नेमका हा तुमचा वाद कशावर नाही, काय केस दाखल झाली होती आणि आता तुमची काय मागणी?
हां. सगळ्यात पहिलं तर हा जो वाद होता हा खोटी केस दाखल करण्याचा वाद आहे. जो ब्रँड जर्मिनेटर जे नाव आहे, समजा कॉपीराईट म्हणा किंवा ट्रेडमार्क, हा त्यांचा नसताना त्यांनी आमचा आहे असं खोटं चित्र निर्माण करून त्यांनी 2019मध्ये जी केस आमच्यावरती दाखल केली, जर्मिनेटर विरुद्ध जर्मिफास्ट. ॲक्च्युली 2014पासून जर्मिनेटर हा जो काही कॉपीराईट आहे किंवा ट्रेडमार्क आहे हा ॲक्च्युली श्रीमती जैन म्हणून मॅडम आहेत उत्तर प्रदेश, त्यांचा आहे.
बरं, मग आता काय मागणी करता येईल?
तर आमची जी मागणी आहे ती आता सगळ्यात पहिले तर त्यांनी जी आमच्यावरती खोटी केस दाखल केली होती त्यांच्यावरती सगळ्यात पहिलं म्हणजे याच्या विरोधामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि हा जो जर्मिनेटर जो त्यांचा ब्रँड आहे, ॲक्च्युली खरं नियमानुसार त्यांना विकायला परमिशन नाही, त्याच्यावरती पहिली बंदी आणली गेली पाहिजे. जर्मिनेटरवरती पहिली बंदी आली पाहिजे, कारण ते त्यांचं नाहीच आहे.
तुम्ही काय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणार?
आम्ही आता त्याच्यासाठी आम्ही कॉपीराईटच्या दिल्लीच्या ऑफिसपर्यंत वगैरे आम्ही ॲप्लिकेशन वगैरे बरेच केलेले आहेत आणि आता मुंबईच्या हायकोर्टामध्ये वकिलांच्या मार्फत आता आम्ही तिथे केस दाखल करतो आहोत. ती केस आहे ती त्यांचे जे जर्मिनेटर नावाचा जो त्यांनी खोटा कॉपीराईट मिळवलेला आहे खोटी माहिती देऊन, तो रद्द करण्यात यावा आणि कॉपीराईट ऑफिसचं जे आहे दिल्लीचं भारत सरकारचं, त्यांची फसवणूक केली म्हणून त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही मुंबईच्या हायकोर्टामध्ये तिथे केस दाखल करतो आहोत.
वर्षा काळे, star Maharashtra news, Pune.